नमस्कार. सांगलीहून मी स्मिता दोशी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कारण मी अशीच आहे. मी अशीच आहे, कधी खळखळता झरा, कधी उंचावरून कोसळणारी धारा, कधी गूढ अशी खोल विहीर, तर कधी लहरींवर थुई थुई नाचणारी लाटा. कारण मी अशीच आहे. केलंच कुणावर प्रेम तर असते जोहारालाही तयार. केलं कुणावर प्रेम तर असते जोहारालाही तयार. धरलंच कुणाशी वैर तर रणरागिणी बनायलाही तयार. धरलंच कुणाशी वैर तर रणरागिणी बनायलाही तयार. होते कधी संत तर जाते कधी सती. होते कधी संत तर जाते कधी सती. देहात तेवत ठेवते कायम प्रेमाची ज्योती. देहात तेवत ठेवते कायम प्रेमाची ज्योती. कारण मी अशीच आहे. दिल है छोटासा छोटीशी आशा. दिल है छोटासा छोटी सी आशा. मस्ती भरे दिल में भोली सी आशा. मस्ती भरे दिल में भोली सी आशा. मनात आणलं तर जिद्दीने पेटवून देते चारी दिशा. मनात आणलं तर पेटवून देते चारी दिशा. कारण मी अशीच आहे. कारण मी अशीच आहे. कधी हळवी तर कधी कणखर. कधी हळवी तर कधी कणखर. नाही मला कधी शिवत स्वार्थही कणभर. नाही कधी मला शिवत स्वार्थही कणभर. कारण मी अशीच आहे. कारण मी अशीच आहे. झोकून देऊन काम करते. झोकून देऊन काम करते, ध्येयाला जाऊनच बिलगते. झोकून देऊन काम करते, ध्येयाला जाऊनच बिलगते. नाही कधी माघार घेत स्वप्नांची पूर्तीच करते. नाही कधी माघार घेत स्वप्नांची पूर्तीच करते. कारण मी अशीच आहे. प्रेम देते प्रेम घेते. प्रेम देते प्रेम घेते. प्रेमासाठी त्यागही करते. प्रेमासाठी त्यागही करते. बाळासाठी हिरकणी, बाळासाठी हिरकणी बनते तर कर्तव्यासाठी लक्ष्मीबाई बनते. बाळासाठी हिरकणी बनते तर कर्तव्यासाठी लक्ष्मीबाई बनते. कारण मी अशीच आहे. कारण मी अशीच आहे. कारण मी अशीच आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.